यंदा मे महिन्याच्या अखेरीस मुसळधार पाऊस सुरू झाला. सतत पडणाऱ्या पावसामुळे Kolhapur जिल्ह्यातील खरीप हंगामातील पिकांचं गणित बिघडलंय. जुलै अखेर जिल्ह्यात 88.67% पेरण्या झाल्या असून 11.33% म्हणजेच 20,485 हेक्टरवर पेरण्या झाल्याच नाहीत. यावर्षी Kolhapur जिल्ह्यात जून महिन्यात 106 तर जुलै महिन्यात 49.2% पावसाची नोंद झाली आहे. बऱ्याच ठिकाणी शिवारात पाणी साचून राहिल्यानं पिकांच्या वाढीवर विपरीत परिणाम झालाय. शिवाय रोपवाटिका तयार करण्यात अडचणी निर्माण झाल्यात, त्याचा उत्पादनावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे.
मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून सुरू झालेला पाऊस यंदा शेतीसाठी फारसा अनुकूल ठरलेला नाही. मुळात चालू खरीप हंगामात 100% धुळवाप पेरण्या होऊ शकल्या नाहीत. सतत पडणाऱ्या पावसामुळे रोपवाटिका तयार करण्यात अडचणी निर्माण झाल्या. त्याचा एकूणच यंदाच्या खरीप हंगामावर मोठा परिणाम झालाय. Kolhapur जिल्ह्यात ऊसाचं सर्वाधिक उत्पादन घेतलं जातं. ऊसासाठी 1,98,604 हेक्टर क्षेत्र निश्चित करण्यात आलं होतं. यंदा त्यामध्ये 12,389 हेक्टरची वाढ झाली आहे. Kolhapur जिल्ह्यात भात, ज्वारी, बाजरी, नागली, मका, नाचणी ही तृणधान्य घेतली जातात. तूर, मूग, उडीद ही कडधान्य आणि भुईमूग, तीळ, कारळा, सूर्यफूल आणि सोयाबीन अशा तेलबियांचं उत्पादन घेतलं जातं. त्यासाठी 1,80,747 हेक्टर क्षेत्र राखीव ठेवण्यात आलं होतं. पण प्रत्यक्षात त्यातील 1,60,262 हेक्टर क्षेत्रावर पेरण्या झाल्या. अजूनही 20,485 हेक्टर क्षेत्रावर पेरण्या झालेल्या नाहीत. तृणधान्याचं 92.1%, कडधान्याचं 49.38% तर तेलबियांच्या 84.63% पेरण्या झाल्यात. भात, खरीपाची ज्वारी, नाचणी, नागली, सोयाबीन, भुईमूग यांच्या पेरण्या प्रामुख्यानं रखडल्या आहेत. यावर्षी जून महिन्यात 106% म्हणजेच 387 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जुलै महिन्यातील सरासरी पर्जन्यमान 685.5 मिलीमीटर असतं. पण यंदा जुलै महिन्यात 49.2% म्हणजे 337.6 मिलीमीटर पाऊस झालाय. गेल्या वर्षी याच काळात 85% पाऊस झाला होता. पण गेल्या 8 दिवसापासून पावसानं विश्रांती घेतल्यानं सोयाबीन आणि भुईमुगावर पानं खाणारी अळी आणि केसाळ अळीचा काहीसा प्रादुर्भाव झालाय. तर उसावर पांढऱ्या माशीचा आणि हुमणीचा प्रादुर्भाव होतोय. एकूणच यावर्षी वेळेआधी पाऊस सुरू झाला. जूनमध्ये पावसानं पेरणीला वेळच दिला नाही. त्यामुळं यंदा खरीप हंगामातील पिकांच्या उत्पादनावर मोठा परिणाम झालाय.